सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत जाहीर झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला मोबाईलवरती रोजचे कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच बघता येईल. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम बाजार समिती हिमायतनगर येथे आवक 161 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6650 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, आवक 5550 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7101 रुपये, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल. पुढली बाजार समिती आपल्याकडे परभणी येथे आवक 1780 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर मित्रांनो येथे सर्वसाधारण दर मिळाला आहे आपल्याला 7080 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती धामणगाव, आवक 2400 क्विंटलची, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 6970 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वडवणी, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6950 रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळाला आहे 6890 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती पारशिवनी येथे आवक 320 क्विंटलची, कमीत कमी दर 6775 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये, तर मित्रांनो इथे सर्वसाधारण दर मिळाला आहे 6800 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते असे प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा.